मंडळी, लोक बोलतात पुण्याच्या जवळ प्लॉट विकायचे. भरपूर असे लोक आहे की ज्यांनी जाहिरात केलेली आहे. पण मंडळी, आज जे काय प्लॉट तुमच्यासाठी आणलेला आहे ना, खूपच कमी रेटमध्ये असणार आहे. अगदी हायवेपासून दोन मिनिटाच्या अंतरावर डायरेक्टली डांबरी नाही, सिमेंटचा रस्ता असणार आहे. त्यांनी ह्या प्लॉटवर तुम्ही येऊ शकतात. पुढचा जो पार्ट असणार आहे तो पार्टची जानकारी घ्या, कारण की रेट त्याच्यामध्ये कळणार आहे, लोकेशन कळणार आहे. म्हणजे हा व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. आणि नवीन आले असाल तर हक्काने या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बेल नोटिफिकेशनला दाबायचं, कारण की नवीन नवीन प्लॉटची आणि घराची माहिती फक्त आपल्या या चॅनलवरती देत असती. तर मंडळी चला, व्हिडिओ सोडू नका, माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे फक्त नावाचे चॅनल आहे. पण इथं कमिशनगिरी ब्रोकरगिरी होत नाही, कारण की साहेब आमच्या बरोबर आहे. साहेब तुम्ही सांगा, इकडे एजंटगिरीचं काम आहे का?
नाही नाही, डायरेक्ट मालक property.
डायरेक्ट मालकाची property, डायरेक्ट मालकाची property इथे विकली जाते आणि डायरेक्ट तुमच्या नावावरती.
आणि डायरेक्ट तुमच्या नावावर.
सत्तार साहेब तुम्ही पण घेतले होते तरी हा
इथं एजंट ब्रोकर कोणी नाही, फक्त येऊन प्लॉट बघणे किलोमीटरच्या आत आहे आणि डायरेक्ट प्लॉट पर्यंत तुम्हाला सिमेंटी रोड भेटेल.
बिलकुल बिलकुल सगळं काय सांगणार आहे, व्हिडिओ सोडायचं नाही, माहिती घ्यायची. आम्ही सगळे तुम्हाला बारी बारीने ह्या प्लॉट बद्दल सगळं सांगणार आहे. पुण्यापासून किती लांब आहे, किती जवळ आहे, किती मिनिटाच्या आतमध्ये इथं तुम्ही येऊ शकतात, पोहोचू शकतात, कसं काय हे प्लॉट विकले जाणार आहे, प्रत्यक्षात रेट काय असणार आहे, रस्ता
रेट काय असणार आहे?
ते ह्याची माहिती आम्हाला शाहिद पटेल देतील.
इथं
ह्याचा अंतर किती आहे आणि कुठल्या एरियामध्ये, कासारी फाटा म्हणजे पुण्यामध्ये कुठं आहे.
बिलकुल बिलकुल. पण पहिला माझा एक प्रश्न आहे साहेब, तुमचा परिचय द्या, परिचय द्या. तुम्हाला हे जे प्लॉट दिसत आहे ना, तर हे जस्ट तुमच्यासाठी आणलेले आहे. तुम्हाला इथं रस्ता दिसत नसेल कदाचित, कदाचित तुम्हाला ड्रेनेज लाईन दिसत नसेल, कदाचित तुम्हाला इकडे जे प्लॉटचे जे लेआउटचे खांब आहे ते पण दिसत नसेल, पण इकडे सगळं काय होणार आहे, तुम्हाला हायवे रोड पासून अगदी जो सिमेंटचा आणि डांबरी रोड जो आहे ना, तो डांबरी रोड सोडा, सिमेंटच्या रस्त्यापासून फक्त एकच सेकंदाच्या आतमध्ये तो रस्ता तुम्हाला दिसत असेल. कॅमेरा तिकडे करा, तो रस्ता सिमेंटचा. आणि हायवे जो असणार आहे, हायवे रोड जो असणार आहे, अगदी हायवेच्या बाजूला हे प्लॉट आहे. फक्त दोन मिनिटाच्या आतमध्ये हे प्लॉट असणार आहे. आपल्याला मंडळी हे प्लॉट खरेदी करायचे असले तर शाहिद भाऊला मी एक बोलणार आहे की शाहिद भाऊ तुमच्या मोबाईलला सायलेंट करा, ज्याचा पण मोबाईल असणार आहे तर त्यांना सायलेंट करा आणि आरामशीर लोकांना बघा. साहेब तुम्ही हे प्लॉट दाखवा, जरा प्लॉट दाखवा.
प्लॉट तुम्ही बघू शकता. शाहिदभाईंना मी प्रश्न करणार आहे आणि प्रत्येक माणसाला मी एक एक प्रश्न विचारणार आहे आमच्या लोकांना. शाहिदभाई, हे जे प्लॉट असणार आहे तर हे हायवेपासून किती मिनिटाच्या आतमध्ये असणार आहे?
मित्रांनो, पहिले तर तुमचं स्वागत आहे. आणि जसं कासिमभाईंनी तुम्हाला सांगितलं की हायवेपासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती सिमेंट रोड आहे आणि सिमेंट रोडपासून फक्त पन्नास ते शंभर मीटर अंतरावरती. धन्यवाद कासिमभाई आणि स्वागत आहे आपलं मित्रांनो आपल्या या चॅनलवरती. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवरती जे पण आपण आणतो आणि आपण दाखवतो तुम्हाला ते सर्व काही सत्य असतं. तर सुरुवातीपासून तुम्ही जुने व्हिडिओ बघितले असेल की जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्लॉटचे सर्व लेआउट दिसला असेल, खांब दिसले असतील, लाईटीचे खांब दिसले असतील, पाण्याचं कनेक्शन दिसले असेल, पण या प्लॉटमध्ये काहीच का दिसत नाही आहे? तर तुमच्यासाठी आम्ही प्लॉट डेव्हलपमेंट होण्याच्या आधीच तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि या व्हिडिओमध्ये या प्लॉटची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देणार आहे आणि हा प्लॉट कसा भेटणार आहे, त्याचा रेट काय असणार आहे, सत्तार साहेब पण आपल्याबरोबर आहेत, लोंढे साहेब पण आपल्याबरोबर आहेत. ह्या सर्व माहिती आपण यांच्याकडून घेऊ. आता सत्तार भाईंनी ऐकलं होतं की नवीन प्लॉट सुरू झालेला आहे आणि आमची इच्छा होती आणि त्यांची बी इच्छा होती की आपण लवकरात लवकर प्लॉट व्हिजिट करू आणि आपल्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवू, कारण की आपल्या लोकांना नंतर आल्यानंतर जवळचे प्लॉट भेटत नाही, मागचे प्लॉट त्यांना बघावे लागतात, खरेदी करावे लागतात. त्यासाठी आपल्या लोकांसाठी आपण हा लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. तर लोंढे साहेब,
बिलकुल शाहिद भाऊ, शाहिद भाऊ,
आणि ह्या व्हिडिओच्या सोबत तुम्हाला लेआउट पण पाठवण्यात येईल.
बिलकुल बिलकुल
याच्यासाठी तुम्हाला प्लॉट बुकिंग करण्यासाठी कुठला बुक करायचा आहे हे तुम्हाला बघण्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये लेआउट पण पाठवणार आहे.
बिलकुल. आणि बघा, शाहिद भाऊचा प्रश्न जो होता खूप चांगला केलं त्यांनी प्रश्न तुम्हा लोकांना केलेलं मंडळी. कारण की काय होतं माहिती का, आपण उशिरा पोहोचतो. का उशिरा पोहोचतो? आता आपण ते असली आहे का नकली आहे त्याच्या ह्याच्यामध्ये पडून जातात, बरोबर ना सत्तार भाई? कोण फसवतो काय फसवतो.
बरोबर बरोबर.
पण तुम्ही आमच्या चॅनलवरती कदाचित नवीन आले असाल तर तुम्ही आमचे व्हिडिओ पाहून बघा. अहो रिसेल प्लॉट पण आम्ही सेल करतो. अहो अहो गेल्या पस्तीस वर्षापासून या फील्डमध्ये काम करतो आणि नवीन नाही आहे, नवीन डेव्हलपर नाही आम्ही, आणि डायरेक्ट मालकाची property तुमच्यासाठी घेऊन येतो. अगदी शेती पाहिजे, प्लॉट पाहिजे, फ्लॅट पाहिजे किंवा रो हाऊस पाहिजे, सगळी काय माहिती तुमच्यासाठी इथंच असती. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करा. आणि मी साहेबांना एक प्रश्न विचारणार आहे की साहेब, हे प्लॉट जे आहे काय रेट असणार आहे याच्यामध्ये?
या प्लॉटमध्ये फ्रंट साईडला जो रेट असणार आहे तो पाच लाख रुपये असणार आहे.
ओके,
आणि जसं जसं आपण मागं मागं जाणार तसं रेट कमी कमी होत जाणार.
त्याचा रेट कमी होत जाणार आहे, म्हणजे सुरुवातीला पाच लाख रुपये पासून हा खाली म्हणजे पाच
म्हणजे सुरुवातीला पाच लाख रुपये आहे आणि जसं मागं जाणार तसं साडेचार चार लाखा रुपयेपर्यंत रेट होणार आहेत.
आणि सुलभ हप्त्यावर असणार आहे.
हो, हप्त्यावरती आहे.
आता हे जे प्लॉटिंग सुरू झालेलं आहे हे किती एकरमध्ये?
किती डाऊन पेमेंट आहे? ऐका ना साहेब, पहिला प्रश्न काय माहिती आहे का लोकांचं, सगळे जे आपले असतात आपल्याला कॉल करतात ते लोक म्हणतात की साहेब डाऊन पेमेंट किती करायचे, कारण की इन्व्हेस्टमेंटवाला प्रश्न आहे, इथं डायरेक्ट आपल्याला घर नाही.
जर पाच पाच लाखाचा गुंठा घेतला त्या व्यक्तीला पन्नास टक्के डाऊन पेमेंट करायचं आहे. तीस हजार रुपये खरेदी खताला जो खर्च लागणार आहे तो खर्चासाठी ते पण कॅशमध्ये द्यावं लागणार आहे.
बरोबर आहे भाई, खरेदी खर्चासहित
तीस हजार रुपये आपल्याला खरेदी खर्चसाठी द्यायला लागणार आहे स्टार्टिंगला.
खर्च येणार आहे. बरोबर. आणि लोंढे साहेब, हे जे आता प्लॉटिंग चालू झालेलं आहे किती एकरमध्ये झालेलं आहे आणि
हा,
हा प्लॉट दोन एकरमध्ये चालू झालेला आहे.
त्याच्यामध्ये किती प्लॉट निघणार आहे? दोन एकर आहे क्षेत्र आहे.
त्यात
डायरेक्ट दोन दोन एकरचं क्षेत्र आहे आणि दोन एकरमध्ये हे प्लॉटिंग आपण करू राहिले.
आणि ह्याच्यामध्ये
बरं लोंढे साहेब, ह्याच्यामध्ये ड्रेनेज लाईन येणार का?
ड्रेनेज लाईन वगैरे सगळं काम झालेलं आहे.
रस्ता किती फुटाचा असणार आहे ह्याच्यामध्ये?
रस रस्त्या आपण अठरा फुटाचा रस्ता ठेवलेला आहे.
अठरा फुटाचा रस्ता दिलेला. मंडळी बघा, पंधरा फुटाचा कुठं आहे आणि हे अठरा फुटाचं कुठं आहे, बरोबर ना? सत्या साहेब, तुम्ही जो प्लॉट घेतला होता त्याचा रस्ता किती फुटाचा होता?
अठरा फुटाचा रस्ता होता, अठरा फुटाचा.
अठरा फुटाचा, एवढा मोठा. आपण पाठीमागच्या वेळेस दाखवलं पण असतं, बरोबर ना?
आणि लवकरात लवकर सर्व सेल पण झाले. भरपूर लोक तिथून प्लॉट बघून आले, बघितला, आवडला, पण त्यांच्यासाठी प्लॉटच शिल्लक नव्हता.
हम्म बिलकुल बिलकुल.
मागचे प्लॉट शिल्लक असल्यामुळे त्यांनी घेतला नाही.
अहो अहो शाहिद भाऊ, प्रॉब्लेम काय माहिती का शाहिद भाऊ, इथं जागा राहणारच नाही, कारण की पुणे जे आहे खेडेगाव नाही आहे राव. पुण्याच्या आजूबाजूला जेवढं असणार आहे चाळीस पंचेचाळीस किलोमीटर जो क्षेत्र असणार आहे सगळं डेव्हलप होऊ राहिलेलं आहे.
आणि हे क्षेत्र जे आहे पुण्यापासून फक्त पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरचं आहे आणि हायवे पासून फक्त दोन किलोमीटर
हा, किती? दोन
आणि
अंतरावरती आहे.
किलोमीटर.
हेच ओनर आहेत, यांच्याच साईडला एम फोर अगोदर लेआउट झालेला आहे आणि त्याच्या एकदम अपोजिटमध्ये हा लेआउट टाकलेला आहे.
हम्म
तर तुम्ही ज्याला कुणाला जुनी माहिती आणि जुना लेआउट माहिती आहे एम फोर, तर तो येऊन त्यांच्या समोर थांबून बघू शकतो.
हा, बिलकुल बिलकुल
हे लेआउट दिसेल तुम्हाला.
काय हरकत नाही, सुंदर प्लॉटिंग आहे.
मग
ह्याच्यामध्ये तुम्हाला तेच जे आपण मागच्या वेळेस देत होतो, मागच्या प्लॉटिंगमध्ये जे आपण दिलेलं आहे सात बारा खरेदी खत, संमतीपत्र, लाईट, पाणी, रस्ता, ड्रेनेज लाईन, ह्या सर्व सुविधा तुम्हाला या प्लॉटमध्ये भेटणार आहे.
बिलकुल. शाहिद भाऊ, थोडंसं थोडंसं जरा प्लॉट आहे ना दाखवा तुम्ही, आणि ह्या प्लॉटवरती रस्ता कुठून येणार आहे आणि कसा असणार आहे गुंठा, ते सगळं काय हे करा.
आणि तुला
मंडळी तुम्ही बघू शकता हे प्लॉट आणि संपूर्ण जी माहिती तुम्हाला आज प्रत्यक्षात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तुम्हाला हे प्लॉट बुकिंग करायचे असेल अथवा तुम्हाला यायचं असेल तर वरती कॉर्नरला नंबर दिलेला आहे, थेट तुम्ही संपर्क करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property views channel. जय महाराष्ट्र.